नमस्कार मित्रांनो आपण पाहत आहात धुळे परिसर न्यूज चॅनल तुमची बातमी आमच्या विद्यार्थ्यांच्या घटनेने परिसरने खळबळ तीन दिवसात दुसऱ्या विद्यार्थ्याची आत्महत्या प्रकल्प अधिकारीची तातडीची भेट मैताच्या नातेवाईकांनी वस्ती गृहातील कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कारवाईची केली मागणी पिंपळनेर शहरात केवळ तीन दिवसात विद्यार्थ्यांच्या आत्महत्येची दुसरी घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे येथील शासकीय आदिवासी मुलांच्या वसतीगृहात रात्री दोन वाजेच्या सुमारास एस वायचा विद्यार्थी सुरेश गोकुळ मालुसरे याने आत्महत्या केली सुरेशने वसतीगृहाच्या बाथरूम मध्ये रुमालाच्या साह्याने गळफास घेऊन जीवन संपवले या गंभीर घटनेची माहिती मिळताच प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आत्महत्येचे असून घटनेनंतर पोलीस प्रशासन महताचे नातेवाईक आणि आदिवासी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते नातेवाईकांनी वसती संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे अपुऱ्या मनुष्य बळामुळे कारभारात तुटी असल्याचा आरोप होत आहे पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहे विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या या घटनांमुळे तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे जोहार जिंदाबाद जे आदिवासी आज पहाटे सकाळी दोन वाजेच्या दरम्यान मध्ये धुळे प्रकल्प कार्यालय अंतर्गत पिंपणेर शासकीय आदिवासी मुलांचं वसतिगृह या ठिकाणी शिकत असलेला विद्यार्थी सुरेश घेऊन आत्महत्या केलेली आहे आता ही घटना काय या धुळे प्रकल्पातली पहिली किंवा दुसरी नाही तर आमच्या एकट्या साखरी तालुक्यामध्ये आश्रमशहा आश्रमशहा असतील वसतिगृह असतील ही सातवी ते आठवी घटना आहे आणि या ज्या घटनेचे जे क्रम चाललेले तरी याच्यात प्रामुख्याने कार्यकर्ता म्हणून आम्हाला असं निदर्शन येते आहे की इथं कर्मचारी नसतात प्रामुख्याने आता परवाच्या दिवशी जी घटना झाली आदिवासी शासकीय मुलींचं वस्त्र पिंपनेर इथं गैफास घेतली तिथं सुद्धा वार्डन उपस्थित नव्हत्या आज पाठ्याला जी घटना झाली इथं सुद्धा इथला वार्डन दर्विलला राहतो इथला जो लिपिक आहे तो, तो धुळे मध्ये काम करतो म्हणजे इथं जबाबदार परमानंट एकही कर्मचारी नव्हता होता म्हणून हे जे आदिवासी विकास मंत्री उईके के साहेबांनी जे कंपनीला टेंडर देऊन प्रायव्हेट कर्मचारी भरण्याचा जो उद्योग लावलेला आहे आयुक्त मॅडमांनी ते जी आर काढलेले आहेत याच्यामध्ये रीतसर आमच्या आदिवासी विकास विभागामध्ये खिलवाट चाललेले मुलांच्या बळी जात आहेत त्याच्यामुळे इथं परमानंट नोकरी परमानंट जॉब असलेले कर्मचारी असावेत जेणेकरून हे जे प्रकार आहेत मुलांशी संवाद साधणारा जबाबदार व्यक्ती असावा डिस्टर्ब होणार नाही विद्यार्थी त्याच्यामुळे हे प्राइथ जे प्रकार चाललेले आहेत त्याच्यामुळे सर्व प्रकार आहेत त्याच्यामुळे थांबावे आणि या सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी असं विनंती समाज ग्रामपंचायत महा गाव चिखली इथला मी सरपंच बोलतो आहे आज सुरेश गोकु मालुसरे शासकीय वस्तीग्रास पिंपनेर इथं शिक्षण घेत होता काल रात्री ग फास घेतली त्याने आणि इथं एक निदर्शनास येत कि जो दलचा वार्डन आहे तो पण इथं पिंपण्याला पण तोच आहे या याच्यात असं आम्हाला असं वाटतं कि चूक प्रशासनाची पर, आहे कारण एक माणूस दोन जागेवरती नोकरी करू शकत नाही मग असं घटना आहे आदिवासी वस्तिगृहामध्ये कालचा मॅटर टोज होता तिथं पण ते मुलींच्या वस्तूगृहामध्ये जे प्रकरण कालचं झालं तिथं पण वाढण नव्हतं इथं बी ते प्रकरण आहे मग याला जिम्मेदार कोण तर प्रशासनच जिम्मेदार आहे याला कारण त्यांनी जर माणसांची नियुक्ती करायचं नसतं तर हे बंद करून द्यायला पाहिजे ना मग त्यांनी हे चालवायला नाही पाहिजे कारण तिथं माणसंच अपूर्ण आहे तर ते, ते, ते पोरं काय करणार आहेत तर आज सगळ्या सरकारचा मनमानीचा खेळ चाललेला आहे समाज आणि आदिवासी आदिवासी पोरांच बळी जात आहे आणि त्यांच्याशी खिलवाड होत आहे हे बंद व्हायला पाहिजे त्याच्यामुळे शासनाने योग्य निर्णय घ्यायला पाहिजे का तिथे जे नियुक्ती करायचे त्यांनी काढायला पाहिजे असं आमचं प्रशासनाला मागणी आहे